नमस्कार. गेल्या अनेक वर्षांपासून सर्व वसई विरारकरांना एका गोष्टीची आतुरतेने वाट पाहत होते, म्हणजे अनेकांची कामं ज्यामुळे रखडली जातात ते वसई विरार महानगरपालिका. वसई विरार महानगरपालिकेच्या मुख्यालयाबाहेर अनेक त्रास होते आणि त्यामुळेच एक भव्य दिव्य अशी वास्तू जी आहे ती विरार पश्चिमेला बनवण्यात आली. आपण उपस्थित आहोत विरार पश्चिमेला यशवंतनगर आणि म्हाडा या परिसरामध्ये. आपण पाहू शकता ही जी वास्तू आहे, माझ्या पाठी काही लोक कामाला लागलेली आहेत, अधिकारी आहेत. ही जी वास्तू आहे ही भव्य दिव्य वास्तू गेल्या अनेक वर्षांपासून तयार होत होती. त्यानंतर ती तयारही झाली, परंतु त्याच्या उद्घाटनाला देखील बरीच वर्ष लागली. विरोधकांनी अनेक प्रश्न उपस्थित केले की का ही वास्तू लवकर सुरू होत नाहीये, अनेकांची गैरसोय होते. कारण आपण जर पाहू शकता इथे पार्किंगची सुद्धा चांगली व्यवस्था आहे, आतमध्ये एकदम सुटसुटीत बसण्याची व्यवस्था आहे, प्रत्येक कर्मचाऱ्याला एक केबिन आहे. असं असताना या वास्तूचं उद्घाटन थांबलं का होता? परंतु आता 10 जुलै बुधवारी 4:30 वाजता अखेर या वास्तूचं उद्घाटन होणार आहे. उद्या दोन मोठ्या गोष्टी आहेत. एक म्हणजे युवा आमदार, बहुजन विकास आघाडीचे युवा आमदार Kshitij thakur यांचा वाढदिवस देखील आहे. त्याचबरोबर उद्या या वास्तूचं उद्घाटन आहे. परंतु प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं आहे की अचानकच या वास्तूचं उद्घाटन ठरवण्यात आलंय. आपण पाहू शकता इथे अधिकाऱ्यांच्या गाड्या लागलेल्या आहेत, अधिकारी इथे उपस्थित आहेत आणि या अधिकाऱ्यांना अचानकच बोलवलं गेलंय, कर्मचाऱ्यांना अचानक बोलवलं गेलंय. जर इथे पाहू शकता तर आपली सफाई कर्मचाऱ्यांची गाडी आहे, सफाई जी आहे ती इतक्या रात्री सुरू आहे. यांना अचानकच ही सगळी माहिती दिली गेली. यांचं म्हणणं होतं यांना काहीच माहिती नव्हतं की उद्घाटन आहे उद्या आणि अनेकांना माहिती नसेल. परंतु गेल्या काही वर्षांपूर्वीच जे विरोधक आहेत त्यांनी असं सूचित केलं होतं की या संपूर्ण घटना ज्या आहेत ना त्या विधानसभा निवडणुकींच्या आधीच घडणार, आधीच ही वस्तू तयार होणार, दिवाळीमध्ये याचं उद्घाटन होता होता ही अचानक उद्या 10 जुलै रोजी याचं उद्घाटन लोकार्पण होत आहे अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आणि याचे उद्घाटक असणार आहेत स्वतः व विरारचे आमदार Hitendra Thakur आणि त्यांच्यासोबतच असणार आहेत युवा आमदार Kshitij thakur यांचा वाढदिवसही आहे आणि त्यांची आमदारकी देखील इथे आहे. त्याचबरोबर गेल्या अनेक वर्षांपासून सत्ता देखील आहे आणि त्यांच्या हस्ते हे लोकार्पण उद्घाटन होणार आहे असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. अधिकाऱ्यांनी माहिती दिलेली आहे आणि पाहू शकता एवढ्या रात्रीचं इथे सुरुवात झालेली आहे, अजून पण कोणालाही पूर्वसूचना देण्यात आलेली नाही आहे आणि ही माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. नमस्कार.